Hello everyone, good morning. तर मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं की सुट्टीचा दिवस. सो सुट्टीचा दिवस म्हटलं की पूर्ण दिवस खाण्यापिण्यातच जातो. कसं ह्यांना सुट्ट्या असतात मुलांना किंवा आपल्या नवऱ्यांना, पण आपल्याला सुट्टी नवसे नसते. उलट आपलं त्या दिवशी काम जास्त वाढतं. सो बघा, सकाळी सकाळी माझा चहा बनवणं चालू आहे. आमच्या दोघांचे ब्रश वगैरे झालेले आहेत. वेदांत काही अजून उठलेला नाही आहे. सो ब्रश झाले आणि नंतर माझं फ्रेश होऊन पण झालेलं आहे आणि आता चहा बनवलेला आहे. तर बघा, दोघांसाठी, वेदांत उठलेला नाही सो त्याला नाही बनवलेला. आणि हे इकडे चालू आहे ह्यांचं बघा मोबाईल बघणं. उठलं की अगोदर मोबाईलचं दर्शन घ्यायचं असतं. माझं पण तेच असतं, मी पण तेच करते. उठल्या उठल्या अगोदर मोबाईल बघते आणि नंतर बाकीचे कामं असतात चालू. तर बघा, चहा घेऊन आलेले आहे ह्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी, आमच्या दोघांना. आणि उठायला आज खूप उशीर झाला होता, साडेनऊ वाजले होते अक्षरशः आज. आणि इकडे बघा वेदांचे नाटकं चालू आहेत. उठतो नंतर परत झाकून घेतो. आज सुट्टी आहे त्यामुळे रिलॅक्स आहे. तर त्याचे चालू आहेत ड्रामेबाज नाटक. अय अय वेकअप, दहा वाजले, दहा. उठ वेदू उठ. आणि बघा नंतर सगळं आवरल्याच्या नंतर पूजेला सुरुवात केलेली आहे. पुन्हा परत अजून एक आठवड्याच्या नंतर पूजा चालू केलेली आहे. अजून एक आठवड्याचा गॅप पडलेला होता माझ्याकडनं. सो परत आज संडेपासून सुरुवात केलेली आहे. आणि नाश्ता वगैरे करण्याच्या अगोदर म्हटलं चला ह्यांचा आवरेपर्यंत पूजा होऊन जाईल माझी. सो त्यामुळे पूजेला लागलेली आहे अगोदर, बाकीचे कामं सगळे बाकी आहेत. तर बघा माझ्याकडे काही जास्त देव नाहीत, मी मागे मा मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. सो त्यामुळे मला पूजा करायला काही जास्त वेळ लागत नाही. आणि गणपतीची मूर्ती आहे मोठी आणि एक छोटासा गणपती आहे पितळेचा आणि एक स्वामी समर्थ महाराजांचा महाराजांची एक मूर्ती आहे छोटीशी. तर बघा त्यांना धुतलेलं आहे व्यवस्थित आणि ठेवलेलं आहे त्यांच्या जाग्यांवर. आणि गणपतीच्या मूर्तीला मी फक्त पुसून घेते, कारण धुवायला काही येत नाही तेवढ्या मोठ्या मूर्तीला. सो त्यासाठी मे बी नेक्स्ट इयरला त्याला पण विसर्जन करायचं आहे त्या मूर्तीला, कारण माझ्याकडे ऑलरेडी छोटूसा गणपती आहे. तर तोच ठेवणार आहे मी फक्त, कारण माझ्याकडे कसं देवाचं घर पण खूप लहान आहे, मोठं नाही, त्यामुळे जरा अडचण होते देव वाढव वाढवायला पण. त्यामुळे आहे तेवढे देव मी फक्त त्यांचीच पूजा करते. आणि तर बघा वरच्या फोटोंना फक्त पाणी शिंपडून नंतर कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आणि जास्त काही त्यांना पाण्यामध्ये बुडवत बसायचं नाही, कारण नंतर खराब होतात तशा फोटो फोटो देवांचे. त्यामुळे फक्त छोटं थोडंसं पाणी शिंपडायचं आणि फक्त पुसून घ्यायचं. आणि तर बघा मी काय करते, पितळेच्या मूर्तीला आणि स्वामी समर्थ महाराजांना अष्टगंध लावते आणि बाकीच्या देवांना कुंकू लावते. तर सगळ्यात अगोदर बघा मी कुंकू मिक्स केलेला आहे छोटंसं आणि मला स्वतःला आणि नंतर गळ्याला पण लावून घेतलेला आहे. मला गळ्याला कुंकू लावायची सवय नव्हती अगोदर, पण कमेंट येत होत्या मला की ताई तुम्ही गळ्याला पण कुंकू लावत जा आणि तुम्हाला स्वतःला पण लावून घेत जा, कारण पूजा करण्याच्या अगोदर तसंच करायला पाहिजे. सो मग आजपासून बघा तसं केलेलं आहे मी गळ्याला आणि माझ्या स्वतःला कुंकू लावून घेतलेला आहे. आणि नंतर वरच्या फोटोंना महालक्ष्मीचा एक फोटो आहे आणि तिरुपती बालाजीचा एक फोटो आहे, त्यांना कुंकू लावलेला आहे. आणि आता बघा नंतर अष्टगंध मिक्स करून बाकीच्या देवांना लावते मूर्तीला, कारण पितळेच्या मूर्तीला जर कुंकू लावलं का तर ती कु मूर्ती खराब होते, अष्टगंधानं होत नाही आहे. तर त्यामुळे मग मी अष्टगंधच यूज करते आणि स्वामी समर्थ महाराजांना तर अष्टगंधच लावायला पाहिजे, त्यांना कुंकू चालत नाही, अष्टगंधाचाच मान आहे. सो मग त्यांना लावून घेते बघा. आणि फायनली बघा मस्त फ्रेश वाटते असं पूजा झाल्यावर.
देखो इकडं.
आणि इकडे चालू आहे वेदांतचे नखरे.
मी शर्ट पॅन्ट पायानं बी देऊ शकतोय.
वेदांतने के
नसतंय पण पायाने द्यायचं.
द्यायचं. हे काय झालं इथं ग? हा, हे काय झालं इथं?
हम्म? जड झालं नको, तसं पडत असते रे बाबा, ती नको घालू.
मी घालायचं.
ती एकच पॅन्ट, ती टॉवेल अशी नाही टाकायची इकडं कुठं पण.
जीन्स मला पाहिजे.
ए जीन्स नसती या, शॉर्टच घाल.
आणि इकडे चालू आहे माझं नाश्त्यासाठी पोहे बनवणं. तर बऱ्याच दिवसानंतर मी पोहे बनवत आहे, मे बी पंधरा दिवस झाले असतील पोहे बनवलेले नव्हते मी, आज बनवले आहेत. आज सुट्टी आहे सो म्हटलं चला. तर बघा फायनली झालेले आहेत. आणि नंतर वरतून कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर मी काही फोडणीमध्ये टाकत नाही, वरतूनच टाकते, कारण दिसायलाही छान दिसतं आणि चवीला तर काय भन्नाट भन्नाटच होतात. वेदांतला सपक काढून घेतले आणि नंतर आमच्या दोघांना तिखट बनवलेले आहेत. आणि ह्यांचा बघा मध्येच फोन आलेला आहे, सो ह्यांना केव्हाही उठावं लागतं. नंतर पूर्ण आवरल्याच्या नंतर आज नाश्ता वगैरे काही नाश्ताच केला, फक्त जेवण केलेलं नाही, कारण नाश्ता करायला आम्हाला अकरा साडे अकरा वाजलेले होते, उशीर झालता उठायला त्यामुळे. आणि मग जेवण माझं बनवायचं स्किप झालं आज, कारण ऑलरेडी सगळेजण फुल होते, त्यामुळे जेवण बनवण्याची गरज पडलीच नाही मला. तर नंतर बघा ह्यांचा आराम चालू आहे आणि माझ्या कपड्या घ कपड्यांच्या घड्या करणं बाकी होत्या दोन दिवसापासून. तर म्हटलं चला ह्यांच्याबरोबर गप्पा मारत मारत माझ्या घड्या घालणं होऊन जात्याल. असं पण मला सगळ्यात आळशी काम आहे, मला हे काम करायला अजिबात आवडत नाही. म्हणून मग म्हटलं चला गप्पा मारत मारत घड्या तरी होतील. आणि आज खूप बोर झालं, कारण कसं दिवस आजचा पटपट जातच नव्हता, खूप बोरिंग दिवस गेला आजचा माझ्यासाठी. तर मग नंतर थोडं बाहेर वगैरे गेल्याच्या नंतर फ्रेश वाटतं. तर बघू पुन्हा बाहेर यांना चा जा चला म्हणणार आहे, आले तर जाऊन यायचं आहे, कारण घरात बसून पण खूप बोर झाले झालेला आहे मला ऑलरेडी. सो बघा घरात नंतर फायनली आणि नंतर बघा पावभाजीसाठी सामान आणायला आणो आणायला आलो होतो तर आम्ही, पण पावभाजीचं सामान काही भेटलं नाही.
हे बघा, हीच किती छान आहे. हो का बघा.
तिथं माय हो किती म, घाण वास यायला इथं.
मग आता आपल्याला सेपरेट कोण देणार आहे?
ठीक आहे, बदल चल.
हो का, ही चांगली आहे. हे घ्या.
आणि इकडे बेकरीमध्ये घ्यायचा होता ब्रेड, पण ब्रेड काही नव्हता म्हणे, तिकडे संपलेले होते. सो पुन्हा आला होता आईस्क्रीम घेण्यासाठी बघा.
कुछ भी कर लो, आइसक्रीम लेकर ही रहूंगा.
घ्या की कोणती तरी.
अब इसके बाद
आ तुम्हाला नाही का खायची? का
कुछ भी हो जाए मेरे को. चल, मला खायची आहे.
तुला कोणती?
आणि बघा आईस्क्रीम वगैरे सगळं घेतलं, पावभाजीचं सामान भेटलंच नाही. आणि हे दोघे चालत होते पुढे, मी चालत होते मागे. नंतर घरी आल्या आल्या आईस्क्रीम खायला काही आवरत नव्हतं, सो म्हटलं चला आईस्क्रीम सोबत एन्जॉय करावा. वेदांतने आणली होती त्याला चॉकलेट कँडी, काय म्हणतात त्याला, चोकोबार आणला होता आणि मी आणली होती ब्लॅक करंट आईस्क्रीम. आणि वेदांतला माझी आईस्क्रीम टेस्ट करून बघायची होती. आणि ह्यांचं बघा, ह्यांचं चालू आहे बुंदी खाणं, पाणीपुरीला आपण वापरतात ते बुंदी खाते ते.
कशाची आईस्क्रीम आहे?
ह्यांना आईस्क्रीम खायची का तर नको म्हटले, कारण त्यांना कोणत्याही सीझनमध्ये काही जमत नाही.
आणि तुम्ही का खायना तो भूक लागतो. मग काय झालं?
ए! हे खायचीस का? हे खा.
थांब, मला दिसत नाही कुठून काय खायचं ते.
इथून खायचंय.
इथं काय झालं?
इथं हे बी चॉकलेटच आहे.
एक एक एक.
खा.
हम्म.
कडवट लागते तुझी.
जा ठेवून ये. शर्ट फक्त व्हाईट कलरचे शर्ट आहेत का ते राहू दे तुझे.
रेड कलर नाही.
रेड कलरच्या शर्टला इस्त्रीच होत नाही.
कुठे?
आणि बघा ह्यांचं चालू आहे इस्त्री करणं वेदांच्या कपड्यांना आणि त्यांच्या. आणि बघा संध्याकाळच्या जेवणासाठी चालू आहे माझं धपाटे बनवणं, दही आणि धपाटे. माझ्याकडे पालक भरपूर होता आणि भोपळा पण होता. सो म्हटलं चला धपाटे ट्राय करावे, भरपूर बरेच दिवस झालं केलेले नाही. सो पालकाने धपाटे कसे एकदम छान आणि सॉफ्ट होतात आणि बराच वेळ सॉफ्टसुद्धा राहतात, तसं वातड वगैरे झाल्यासारखं होत नाही. त्यामुळे मग आज हा प्लॅन केलेला आहे. आणि वेदांच्या पप्पाला पण खूप आवडतात धपाटे. ॲक्च्युली आमच्या सगळ्यांनाच आवडतात दही आणि धपाटे, पण ह्यांना वरण आणि धपाटे आवडतं असं कॉम्बिनेशन. पण वरण नाही मी बनवलेलं, दही आणि धपाटेच बनवलेले, दह्याबरोबर पण छान लागतात. सो त्यामुळे बघा. आणि बघा इकडे चालू आहे वेदांची आणि माझी मस्ती. वेदांत बसलेला आहे वरती, माझ्या डोक्यावरती खांद्यावरती बसलेला आहे बघा, आणि त्याला मज्जा वाटत आहे, एन्जॉय करत आहे तो, त्यामुळे बघा. आणि तर बघा जस्ट माझा स्वयंपाक झालेला आहे. परत मी डबल स्वयंपाक बघ बनवलेला आहे आज, अजून डबल. काल परवा दिवशी पण मला परत बनवावं लागला होता, अजून पण आज मला परत बनवावं लागला. अगोदर धपाटे आणि दही बनवलं, नंतर आता धपाटे माझ्याकडनं थोडेसे कमी पडले, सो आता परत चपात्या आणि दोडक्याची भाजी बनवलेली आहे. सो बघा असं मला परत परत कुटाणे करावे लागायला लागलेले आहेत. आणि वेदांत आणि वेदांचे पप्पा गेलेले आहेत तिकडे टिफिन द्यायला त्या सरांचा. सो आता आल्याच्या नंतर जेवण वगैरे करतात आणि नंतर परत एकदा भांडे पडणारच आहेत. आता वाजलेले आहे सव्वा आठ, सो मे बी आम्हाला साडेआठ किंवा पावणे नऊ वाजतील जेवण करायला. सो चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.